गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटनाबाह्य आणि लोकशाही विरोधी असल्याचा आरोप करत विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुंबईत आझाद मैदानावर विराट मोर्चाचं आयोजन केलं गेलं. विविध डाव्या आणि लोकशाहीवादी पक्ष संघटनांनी हे विधेयक रद्द करण्याच्या मागणीसाठी हा लढा उभारलाय. याच आंदोलनाचा भाग म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करून उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन हे विधेयक रद्द करण्याची मागणी केली गेली आहे. यापूर्वी 22 एप्रिलला राज्यभरात 78 ठिकाणी तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयांवर निदर्शनं झाली होती. या विधेयकाविरोधात राज्यभरातून 12,200हून अधिक हरकती दाखल झाल्या असूनही विधिमंडळाच्या समितीनं कुणालाही प्रत्यक्ष म्हणणं मांडण्याची संधी दिली नाही. यावर आंदोलनकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
जिल्हा कलेक्टर कचेरीवर जे जनसुरक्षा विधेयक आहे 2024 हे रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आणि आयटकच्या वतीने. तर हे जे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आहे 2024 हे घटनाविरोधी लोकशाही बाधक विधेयक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक मागे घेण्यासाठी आज मुंबईला आझाद मैदानावर सर्व डावे विचाराचे, त्यानंतर विविध पक्षाचे, त्या विधेयकाला ज्यांचा विरोध आहे ते सर्वजण त्या ठिकाणी आज पहिल्याच दिवसाचे विधानसभेचं कामकाज सुरू आहे, तिथे निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेले आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी RDC यांना निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदनाची प्रतीसुद्धा कलेक्टर कचेरीत दिलेलं आहे. तर हे जे विधेयक आहे हे जनसुरक्षा विधेयक जे आहे याच्यामुळं ते स्वातंत्र्याच्या आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे देशाला, त्याच्यानंतर जे काही कायदे आलेले आहेत, जे काही हक्क आलेले आहेत घटनेनुसार, ते हे जे हक्क आहेत हे तुम्ही अर्बन नक्सल जे आहे ते अर्बन नक्सल आहेत म्हणून त्यांनी आहे जनसुरक्षा केलं की जेणेकरून लोकांना सुरक्षितता तयार होईल, बाकीचे लोकांना हे होणार नाही, ते त्रास होणार नाही, म्हणून या ठिकाणी हे विधेयक आणलं. परंतु हे विधेयक करताना कोणालाही याच्यामध्ये बोलवलेलं नाही, याच्या समितीमध्ये नेमले नाही किंवा याच्यावर हरकती ज्या आहेत त्या हरकती सुद्धा या जनसुरक्षा कायद्यामध्ये 24 मध्ये घेतलेल्या नाही. त्याच्यामुळं याच्यावर पूर्ण नाराजी असून या ठिकाणी आमच्या ज्या कामगार संघटना आहेत यांच्यावर सुद्धा त्यांनी बंधन आणलेले की तुम्हाला जर काही संप करायचा असला आणि पुढं हे करायचं असेल त्याला सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सरकार सांगेल किंवा करायचं किंवा नाही, या संदर्भात जे काही तरतुदी आहेत, बरंच मोठी तरतूद आहे याच्यामध्ये. परंतु ही स्वातंत्र्यावर, व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातलेला आहे आणि जे काही स्वातंत्र्यानंतर जे आपल्याला हक्क मिळालेले आहेत ते ह्या कायद्याने, गोंडस कायद्याने ते त्यांनी याला फक्त नाव दिलंय अरबांचं आणि त्याच्या खाली हे हे करत आहेत. म्हणून हे जे विधेयक आहे हे रद्द झालं पाहिजे, अन्यथा याच्यापेक्षा जास्त जे काही आंदोलन आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल आयटकच्या वतीने आम्ही करणार आहोत.
शहीद भगतसिंग यांनी ट्रेड असेंब्लीमध्ये पब्लिक सेफ्टी बिलाच्या विरोधामध्ये बॉम्ब टाकला होता, कमी शक्तीचा, बहिऱ्यांना ऐकवण्यासाठी. ब्रिटिशांच्या काळामध्ये हीच गळचेपी करणारा कायदा आणू पाहत होते आणि त्याच्या विरोधात क्रांतिकारक भगतसिंगांनी ट्रेड असेंब्लीत बॉम्ब टाकून निषेध नोंदवला होता. आज हेही सरकार या जनतेची गळचेपी करण्यासाठी, लोकांची लोकशाही हिरावून घेण्यासाठी, सरकारच्या धोरणाला, त्यांच्या चुकीच्या धोरणांना विरोध करण्याचा अधिकार हिरावून घेण्यासाठी आज पब्लिक सेफ्टी बिल आणतायत, जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी आणतायत. वास्तविक सांगितलं जातं अर्बन नक्षलाइट. आम्ही या सर्व चळवळीमध्ये काम करत असताना सातत्यानं हिंसेचा विरोध केला, कुठल्याही हिंसेचं कधीच समर्थन केलेलं नाही. हिंसा करणाऱ्यांच्या बाबतीत सातत्यानं ती भूमिका शासनाची आहे, तीच या चळवळीतल्या सर्व जनतेची आहे. पण जनतेचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा आणला जात आहे. जनतेचा आवाज हा दाबला जाऊ नये, जनतेला त्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं, त्याला मांडण्याचे अधिकार असावे. शासन प्रशासन जर चुकीचं वागत असेल तर त्याच्यावरती निषेध नोंदवण्याचा अधिकार राहावा, पण हे सर्व अधिकार या जनसुरक्षा विधेयकातून काढून घेण्यात येत आहेत. त्यामुळे याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर सरकारनं हे जनसुरक्षा विधेयक पारित न करता मागे घ्यावं या मागणीसाठी सातत्यानं संपूर्ण राज्यात आंदोलन करण्यात येतील.
हे विधेयक रद्द करण्याकरता आज आम्ही कलेक्टर कचेरीवर हे निवेदन द्यायला आलो होतो. हे विधेयक शासनाने, महाराष्ट्र शासनाने कशाकरता आणलेलं आहे की केंद्र सरकारने जे सरकारी उद्योग आहे ते सगळे अंबानी आणि अदानी यांना जे विकायचं आणि उद्योग मोठमोठ्या उद्योगपतींना जे शासनाचे सरकारी उद्योग जे विकू राहिलेले, भविष्यामध्ये याचा फार मोठा जनक्षोभ होऊन लोक रस्त्यावर येणार आहे. त्याकरता त्याची तरतूद त्यांनी आत्ताच केलेली आहे का लोक रस्त्यावर येऊ नये त्याकरता त्यांनी हे जे नाव दिलेलं आहे जनसुरक्षा विधेयक म्हणून त्यांनी जे नाव दिलेले आहे, अर्बन नक्सल म्हणून त्याला म्हटलेलं आहे, परंतु हे सर्व चुकीचं आहे. ही एक धूळफेक आहे. हे विधेयक या अधिवेशनातच ते पारित करणार आहे, परंतु कुठल्याही हालतमध्ये हे विधेयक पास झालं नाही पाहिजे. त्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डाव्या पक्षांच्या वतीने प्रचंड आंदोलन आजपासून हाती घेतलेलं आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून मुंबईच्या आझाद मैदानावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव जे आहे त्या सर्वांनी मिळून फार मोठं आंदोलन तिथं होत आहे आणि हे विधेयक कुठल्याही हालतमध्ये डावे पक्ष संसदेत विधानसभेमध्ये पास होऊन देणार.
याप्रसंगी पक्षाचे जिल्हा सह सेक्रेटरी सुधीर टोकेकर आणि कॉम्रेड सुरेश पानसरे, अशोक सब्बन, बाळासाहेब पालवे, भारती न्यालपेल्ली, संगीता कोंडा, शारदा बोगा, प्रीती कोटा, सगुणा श्रीमल, लक्ष्मीबाई कोटा, रेखा बोगा यांसह भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.